titanic बुडताना शेवटचा उपाय म्हणून हवेत प्रकाशाचा बार सोडला गेला. नऊ किलोमीटरवरील एका जहाजाने ते पाहिले, पण ते जहाज समुद्री जीवांचे तस्करी करणारे होते. त्यांनी विचार केला आपण गेलो तर आपले भांडे फुटेल व आपला वेळ जाऊन नुकसान पण होईल, ते गेले नाहीत. अठरा किलोमीटरवर कॅलिफोर्निया नावाचे जहाज होते. त्यांनी सुद्धा मदतीचा प्रकाश पाहिला, पण रात्रीची वेळ आहे, वाटेत icebergs आहेत, सकाळी जाऊ असा विचार केला व ते सकाळी गेले. तोवर जहाज पूर्ण बुडून चार तास झाले होते. अडुसष्ट किलोमीटरवर कॅथरीन नावाचे जहाज होते. त्यांनीही हा प्रकाश पाहिला व ते त्वरित मदतीसाठी वळले. पोहोचले तोवर खूप उशीर झाला होता. तरीसुद्धा त्यांनी चारशे पाचशे लोकांना वाचवले. थोडक्यात तुम्हाला आयुष्यात तीन प्रकारची लोकं भेटतात. एक, त्यांच्या स्वार्थानुसार अजिबात तुमचा विचार न करणारे. दोन, त्यांच्या वेळेनुसार सवडीप्रमाणे मदत करणारे. तीन, कुठचाही विचार न करता तुमच्या मदतीसाठी बेधडक हात देणारे.